जम्मू काश्मीर येथे अतिरेक्यांकडून भारतीय पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ SOLAPURात ठाकरे गट आक्रमक झाला आहे. पाकिस्तान मुर्दाबाद अशी जोरदार निदर्शने करत पाकिस्तानचे राष्ट्रध्वज असलेले पोस्टर फाडून आणि जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. देशाचे आणि राज्याचे गृहखाते अपयशी ठरल्याने देशाची सुरक्षा धोक्यात आली आहे. त्यामुळेच असे हल्ले होत असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढा दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं, म्हणून असलं हिजडं कृत्य आज पाकिस्तान करत आहे. अतिरेकाच्या माध्यमातून, दहशतवादाच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटनाला तिथे जातात, चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात, अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे, हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे. कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा? दिवसा दिवसा ढवळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत. मग गृह खाते काय करत होता, सीबीआय काय करत होता, याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल.